नमस्कार, मी आहे प्रिया मराठे. काही नावं असतात ना, जी आपल्या अभिनयामुळे, आपल्या चेहऱ्यावरच्या हास्यामुळे आणि आपल्या साध्या पण जिद्दी स्वभावामुळे लोकांच्या मनात घर करतात. माझं आयुष्य तसंच होतं. माझा जन्म 23 एप्रिल 1987 रोजी ठाणे, महाराष्ट्रात झाला. लहानपणापासूनच मला रंगमंच, कला आणि अभिनयाची विलक्षण आवड होती. घरात संस्कार होते मेहनतीचे आणि मनात स्वप्न होतं मोठं बनायचं. हाच ध्यास घेऊन मी छोट्या पडद्यावर पदार्पण केलं. माझा पहिला टप्पा होता या सुखांनो या ही मालिका. यातून मला लोकांपर्यंत पोहोचता आलं. यानंतर चार दिवस सासूचे, तू तिथे मी आणि तुझेच मी गीत गात आहे या मालिकांनी मला प्रेक्षकांच्या हृदयात एक वेगळं स्थान दिलं. प्रत्येक भूमिकेतून मी काहीतरी नवीन शिकले. प्रेक्षकांचा प्रेमाचा ओलावा अनुभवला. माझ्या प्रवासाला एक वेगळा आयाम मिळाला. तेव्हा मी हिंदी मालिकांकडे वळले. कसम सेमध्ये मी पहिल्यांदा झळकले. पण खरी लोकप्रियता, खरं नाव मला मिळालं ते पवित्र रिश्ता या मालिकेतून. वर्षा ही भूमिका माझ्या आयुष्यातील महत्त्वाचं वळण ठरली. आजही अनेक प्रेक्षक मला त्या भूमिकेमुळे आठवतात आणि प्रेम देतात. पुढे बडे अच्छे लगते हैं आणि साथ निभाना साथिया या मालिकांनी मला अजून वेगळा अनुभव दिला. सकारात्मक भूमिका, नकारात्मक भूमिका, अगदी कोणत्याही रूपात मी स्वतःला प्रेक्षकांसमोर उभं केलं. कॉमेडी सर्कसमधून माझ्या हास्याची, विनोदाची बाजूही लोकांसमोर आली. माझ्यासाठी अभिनय हा केवळ व्यवसाय नव्हता, तो माझ्या आयुष्याचा एक अविभाज्य श्वास होता. चित्रपटसृष्टीतही मी पाऊल टाकलं. 2016मध्ये विघ्नहर्ता महागणपती आणि किरण कुलकर्णी विरुद्ध किरण कुलकर्णी या मराठी चित्रपटांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. या भूमिकांनी मला मोठ्या पडद्याचा अनुभव दिला.
आणि माझा आत्मविश्वास आणखी वाढला. 2012मध्ये माझ्या आयुष्यात एक सुंदर वळण आलं. 24 एप्रिल रोजी मी लग्न केलं अभिनेता शंतनू मोघे यांच्याशी. तो केवळ माझा जीवनसाथी नव्हता, तर खरा मित्र, खरा आधार होता. मोघे घराण्याची कलात्मक परंपरा आणि माझ्या स्वप्नांचा संगम आमच्या नात्यात दिसून येत होता. आजही मला वाटतं की माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर क्षण म्हणजे त्याच्यासोबतचा संसार. माझ्या आयुष्यात मात्र एक कठीण वळण आलं, कर्करोगाचं. हे आजारपण मला अचानक भेटलं, पण मी त्याला सामोरं गेले. प्रत्येक उपचार, प्रत्येक वेदना मी सहन केली, पण मनात फक्त एकच गोष्ट ठेवली, मी हार मानणार नाही. जरी शरीर थकून जात होतं तरी आत्मा खंबीर होता. पण मित्रांनो, नशिबापुढं आपलं काही चालत नाही. 31 ऑगस्ट 2025 रोजी वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी मला या जगाला निरोप द्यावा लागला. माझा प्रवास इथे संपला, पण माझ्या आठवणी, माझं हास्य आणि माझ्या भूमिका या कायम तुमच्या मनात राहतील. माझ्या जाण्यानंतर अनेक सहकलाकारांनी, मित्रमैत्रिणींनी, प्रेक्षकांनी मला श्रद्धांजली वाहिली. मी आयुष्यभर एक फायटर राहिले, कारण मला नेहमी वाटायचं, आयुष्य कितीही कठीण असो, ते हसतमुखाने आणि जिद्दीने जगावं. आज मी शारीरिक स्वरूपात तुमच्यात नाही, पण माझं काम, माझा प्रवास, माझं प्रेम हे सगळं सदैव तुमच्या हृदयात राहील. मी आहे प्रिया मराठे आणि माझी ही कहाणी माझ्या चाहत्यांच्या मनात कायम जिवंत राहील. धन्यवाद.